आज मायणीकरांचं भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच मोठमोठे महारथी सज्ज झालेत. तर टॉप नंदीचे टॉप पैरे कोणते ते आपण पाहूया. त्यानंतर मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील देव दशमिंद केसरी बकासूर. बकासूरचा पायरा 100% फिक्स चिक्या होता. चिक्यासोबत पाहण्यासाठी सज्ज झालेला, पण अचानक काय झालं की बकासूर पाहताना दिसणार नाही. त्यानंतर तेजाचा पायरा कोण, विठ्ठल नानांचा तेजा, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. जो मुंबईत असून सुद्धा घाटावरती आल्यावर ते विठ्ठल नानांच्या दावणीवरती असतो, दावणीवरला दाखल दाखल होतो, विठ्ठल नानांच्या नियोजनात पळतो असा भोंगा. भोंगाचा पायरा कोण असेल तर मित्रांनो भोंगासोबत आपल्याला पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी शिरसोडीच रायफल पाहताना दिसणार आहे. तर भोंगा आणि रायफल या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी हरण्या 622, हरण्याचा पायरा कोण असेल तर हरण्यासोबत आपल्याला घोटकांचा छोटा सर्जा पाहताना पाहायला मिळेल. तर हरण्या आणि सर्जाला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा, तेजाचा पायरा कोण असेल तर तेजासोबत आपल्याला शेवायाबांचा पाखऱ्या पाहताना दिसणार आहे. अजून एक मित्रांनो चर्चा आहे की तेजासोबत रायफल 8181 पाहताना पाहायला मिळेल. मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल 8181. बघूया तेजासोबत पाखऱ्या किंवा रायफल पाहताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव दशमेध केसरी बकासूर या मैदानासाठी चिक्यासोबत पाहताना सज्ज झाला होता, पण अचानक असं काय झालं की बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. तर मित्रांनो असं समजतं की बकासूर आजार पडला आहे, त्यामुळेच हा पायरा कॅन्सल झाला आणि बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. असं मित्रांनो बकासूरला आराम भेटेल आणि नक्कीच टॉपचा कमबॅक करताना आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. बघूया बकासूरची तब्येत लवकरच बरी व्हावी हेच देवाकडे प्रार्थना करूया आणि बकासूरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.